अंकिता तिचं काम झाल्यानंतर मोबाईल चाळत बसली होती. ती मोबाईलमध्ये ऑनलाईन वस्तू बघत होती. बघता बघता तिला तिच्या भावासाठी एक गिफ्ट आवडलं, म्हणून मग तिने ते खरेदी केलं आणि ऑनलाईन पैसे भरून तिने तिच्या भावाला पाठवून दिलं. जेव्हा हे तिच्या नवऱ्याला उमेशला समजलं तेव्हा तो तिच्यावर खूप भडकला. तो म्हणाला, तुझी हिंमतच कशी झाली मला न विचारता तुझ्या भावाला गिफ्ट पाठवायची? दोन रुपये कमवायला काय लागलीस की लगेच हवेत उडायला लागलीस वाटतं. नवऱ्याचा राग बघून अंकिता म्हणाली, यात ओरडण्यासारखं काय आहे? मला माझ्या भावासाठी एक गिफ्ट आवडलं म्हणून मी त्याला ते खरेदी करून दिलं. लग्नाला एवढी वर्ष झाली पण मी त्याला काहीच देऊ शकले नाही, पण आता मी कमवत आहे म्हणून मी माझ्या भावाला त्याच्या आवडीचं गिफ्ट घेतलं आणि पाठवून दिलं. मी त्याला त्याच्या आवडीचा बूट घेऊन दिला आहे, मग त्यात चुकीचं आणि ओरडण्यासारखं काय आहे? मागच्याच महिन्यात मी तुमच्या बहिणीला तिच्या आवडती साडी ऑनलाईन खरेदी करून दिली, त्यावेळी तर तुम्ही काहीच बोलला नव्हता. तेव्हा का म्हणाला नाहीत की मला विचारल्याशिवाय माझ्या बहिणीला साडी का घेऊन दिलीस? मग माझ्या भावाला एखादं गिफ्ट घेऊन दिल्यावर तुमच्या नाकाला मिरच्या का झोंबायला लागल्या? अंकिता जरा घाबरतच पण मोठ्या आवाजात नवऱ्याशी बोलत होती. ते ऐकताच उमेश रागात तिच्या गालावर जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला, दोन पैसे काय कमवायला लागलीस की स्वतःची लायकीच विसरलीस वाटतं. उमेशने अंकिताला एवढं जोरात मारलं होतं की तिच्या हातातला चहाचा कप तिच्या हातातून निसटून फरशीवर पडला आणि फुटला होता. कारण तिला जरा पण अंदाज नव्हता की तिचा नवरा तिच्यावर एवढ्याशा छोट्या गोष्टीवरून हात उचलेल. तिच्या वाजवलेल्या चापटीचा आवाज बाहेर हॉलमध्ये बसलेल्या सासू सासऱ्यांना ऐकायला गेला, पण त्यांच्या तोंडातून एक शब्द पण बाहेर पडला नाही. उलट तिच्या सासूला तर मनातून खूप आनंद झाला होता. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता की त्यांच्या मुलाने सुनेवर हात उचलून चांगलं काम केलं आहे. तिची सासू अंकिताला म्हणाली, अगं सुनबाई, असं नवऱ्याला न विचारता काम केलंस की त्याचं फळ हे असंच मिळणार. आज कारण नसताना नवऱ्याने अंकितावर हात उचलला होता. बिचारी रडत घरातली सगळी कामं करत होती. पण ही फक्त काही आजची गोष्ट नव्हती, तर हे असं मागच्या आठ वर्षांपासून चाललेली परंपरा होती. अंकिताच्या घरी तिचा नवरा, सासू सासरे आणि तिचा सात वर्षाचा मुलगा राहुल, तिची पाच वर्षाची मुलगी मयुरी होती. तिला एक नणंद होती. तिचं लग्न झालं होतं आणि तिचं सासर पण या शहरात होतं. उमेश त्याच्या आईला खूप मानत होता, त्यामुळे आई सांगेल तीच पूर्व दिशा असं त्याचं काम होतं. तो आईचा आंधळा भक्त होता आणि त्याचाच गैरफायदा त्याची आई उचलत होती. उमेशच्या आईला सुनेचं अजिबात पटत नव्हतं, त्यामुळे दिवसभरात घडलेली सगळी बित्तम बातमी त्याची आई तेल मीठ लावून मुलाला सांगत असायची आणि आईच्या सांगण्यावरून तो बायकोकडे बघत असायचा. कितीतरी वेळा त्याने आईच्या सांगण्यावरून बायकोवर हात उचलला होता.
जगासाठी अंकिता खूप सुखी आणि आनंदी जीवन जगत होती. समाजात तिच्या माहेरी सगळ्यांना असंच वाटत होतं की अंकिताला कुठल्याही गोष्टीची काहीच कमी नाही, तिच्यावर कसलीही बंधनं नाहीत. सासू सासरे तिच्यावर खूप प्रेम करतात. पण खरी परिस्थिती तर काही वेगळीच होती. लग्न झाल्यापासून हसणं काय असतं, आनंद म्हणजे काय असतो एवढंच नाही तर ती स्वतःला पण विसरली होती. ती फक्त सासरच्या लोकांचा प्रत्येक आदेश पाळणारी एक रोबोट बनून राहिली होती. तिला प्रत्येक क्षणाला या गोष्टीची भीती असायची की काही चुकलं तर नाही ना? एखादी गोष्ट नवऱ्याच्या मनाविरुद्ध जर झाली तर नवरा काय करेल याची टांगती तलवार तिच्या डोक्यावर सारखी असायची. तिच्या लग्नाला काही दिवसच झाले होते. दारात भाजीवाला भाजी घेऊन आला होता आणि घरातील भाजी घेण्यासाठी अंकिता घरातून बाहेर गेली. तिची सासू त्यावेळी हॉलमध्ये चहा पीत बसली होती. भाजी घ्यायला शेजारी राहणारा तिला भावासारखा असणारा राघव पण भाजी घ्यायला आला होता. आज त्याच्या बायकोची डिलिव्हरी झाली होती म्हणून ती राघवला म्हणाली, दादा तुमचे खूप खूप अभिनंदन, तुम्ही बाबा झालात म्हणून आणि मी आत्या. तिने खूप आपुलकीने राघवकडे त्याच्या बायकोची चौकशी केली आणि सगळं व्यवस्थित पार पडले म्हणून देवाचे आभार पण मानले. राघव म्हणाला, उद्या त्या दोघांना सोडणार आहेत असं म्हणून त्याने भाजी घेतली आणि त्याच्या घरी गेला. मग अंकिता भाजी घेऊन घरात आली. तिने जसा घरात पाय टाकला तशी तिच्या नवऱ्याने तिला एक कानाखाली वाजवली. तिला दोन क्षण तर काहीच समजले नाही. तिच्या हातातून भाजीची पिशवी जमिनीवर पडली. तिला कळालेच नाही की तिने अशी काय चूक केली की नवऱ्याने तिला मारलं आणि का. तिने तिच्या गालावर हात ठेवला. डोळ्यातून पाणी यायला लागलं. एखाद्या गुन्हेगारासारखी अंकिता गप्प उभी होती. तिचा नवरा उमेश म्हणाला, घरातून बाहेर तू कुणाला विचारून गेली होतीस? घरातून बाहेर जाऊन परपुरुषासोबत त्या राघवसोबत खूप हसून हसून बोलायला आवडते. लाज नाही वाटत तुला असं करताना? या घरात राहायचं असेल तर मर्यादित राहायला लागेल, नाहीतर मी माझ्या सगळ्या मर्यादा विसरून जाईन. मोठे मोठे डोळे काढून उमेश अंकिताला बोलत होता. आज अंकिताच्या मनाला ठेच लागली होती. तिचा आत्मविश्वास गळून पडला होता. ही एकच घटना तिच्या आयुष्यात घडली होती आणि तिचा सगळा आत्मविश्वास गमावून बसली होती. नवऱ्याने मारल्यानंतर ती तिच्या माहेरी गेली. तिने घडलेला सगळा प्रकार आई-वडिलांना सांगितला. पण तिचे माहेरचे पण तिच्या सासरच्या लोकांच्याच बाजूने बोलले. ते म्हणाले, अगं अंकिता, संसारात अशा छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होतच असतात, खूप सहन करावं लागतं.
सासरचे लोक, तुझा नवरा जसं बोलेल तसं तू करत जा, त्यांच्या मनाविरुद्ध वागवत नकोस, त्यांना उलट उत्तर देत जाऊ नकोस. माहेरच्या लोकांनी तिला अजिबात सपोर्ट केला नाही. हे बघून अंकिता परत तिच्या सासरी माघारी आली. आणि जसं सासरच्या लोकांना हे समजलं की तिला तिच्या माहेरचे अजिबात सपोर्ट करत नाहीत, मग काय, त्यांची अजूनच हिंमत वाढली. अंकिताला तिचं स्वतःचं असं काहीच मत नव्हतं. सासू नवरा सांगेल तशी ती वागत होती, तरी पण तिचा नवरा तिच्यावर हात उचलत असायचा. असेच काही वर्षे निघून गेली. अंकिता दोन मुलांची आई झाली, पण घरात मात्र तिला काडीचीही किंमत नव्हती. ती फक्त घरात काम करणारी मशीन होती. तिला शुगरचा त्रास सुरू झाला, पण औषध करण्यासाठी पण नवरा काचकूच करायला लागला. सहा महिन्यापूर्वी अंकिताने नवऱ्याची परवानगी घेऊन घरात डबे बनवण्याचे काम सुरू केले. म्हणजे तिच्या औषधाचा खर्च तरी निघेल, कारण नवरा तिला बाहेर जाऊन काम करण्याची परवानगी देणार नाही हे तिला चांगलंच माहीत होतं. म्हणून तिने घरात राहून बाजूला कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींना डबे द्यायला सुरुवात केली. तेव्हापासून चार पैसे तिच्याजवळ यायला लागले. तिच्या कमवलेल्या पैशातून तिच्या दवाखान्याचा खर्च भागवायला लागली. तिने डबे द्यायला सुरुवात केली, त्यामुळे तिला तिचे असे हक्काचे पैसे खर्च करायला मिळाले आणि त्याच साठवलेल्या पैशातून तिने तिच्या भावाला एक बूट खरेदी करून दिला. म्हणूनच तिच्या नवऱ्याने तिला खूप मारलं. दुसऱ्या दिवशी तिची सासू म्हणाली, घरात खूप नकारात्मक वातावरण तयार झालं आहे, म्हणून आपण सगळे मिळून आपल्या देवाला जाऊन तिचे आशीर्वाद घेऊन येऊ. सगळे मिळून देवाचे दर्शन घेत होते. गाभाऱ्यात पुजारी मंत्र उच्चारण करत होते. म्हणून अंकिताचा मुलगा राहुल त्या पुजाऱ्याला म्हणाला, या मंत्राचा काय अर्थ आहे गुरुजी? मग गुरुजींनी त्याला त्या मंत्राचा अर्थ समजावून सांगितला. ते म्हणाले, देव हा सगळ्या पशुपक्षी आणि मान मनुष्यात पण वास करत असतो. आपल्या सगळ्यांमध्ये देवाची शक्ती असते. राहुलने पुन्हा गुरुजींना विचारलं, माझ्यामध्ये, माझ्या आईमध्ये पण देवीची शक्ती आहे का? गुरुजी परत म्हणाले, हो बाळा, आपल्या सगळ्यात देवाची शक्ती आणि त्याचा वास असतो, पण त्याचा आपल्याला चांगला उपयोग करायला आला पाहिजे. बाळा, तू खूप हुशार आहेस. गुरुजींना राहुलच्या बोलण्याचा अर्थ जास्त समजला तर नाही, पण राहुल तिच्या आईला रोज बाबांचा मार खाताना, तिच्यावर अत्याचार होताना तो रोजच बघत आला होता. म्हणून तर त्याने मंदिरातल्या गुरुजींना हा प्रश्न विचारला होता. आणि त्याच प्रश्नामुळे आज मुलाच्या बोलण्यामुळे अंकिताचा गमावलेला आत्मविश्वास पुन्हा जागा व्हायला लागला होता. तिच्या मनात विचार आला की आयुष्यभर असा नवऱ्याचा मार तर खात नाही ना जगू शकत. आईवडिलांकडून काही अपेक्षा करणं चुकीचं आहे. जर त्यांना माझी मदत करायची असती तर त्यांनी खूप अगोदर केली असती. आता मला स्वतःसाठी आणि माझ्या मुलांसाठी उभं राहायला लागणार. काही दिवसांनी अंकिता शेजारच्या नेहासोबत घरातले काही सामान खरेदी करण्यासाठी बाजारात गेली.
बाजारात त्यांना वडापावचा गाडा दिसला. मग नेहा अंकिताला म्हणाली, चल ना अंकिता, गरमागरम वडापाव खाऊ. बघ तरी किती घमघमाट सुटला आहे. अंकिता म्हणाली, नको अगं, घरी जायला उशीर झाला तर कारण नसताना तमाशा होईल. नेहा म्हणाली, अगं जास्त वेळ नाही लागणार, पाच मिनिट तर लागतील. कुठं आपण रोज रोज बाहेर येतो, ते तर आज तुझ्या सासूने स्वतः तुला घरातले सामान आणायला पाठवलं आहे. मग नेहाने जास्तच विनवण्या केल्यानंतर अंकिताने वडापाव खाल्ला. पण मनात जी भीती होती अगदी तेच घडलं. उमेशने अंकिताला वडापाव खाताना बघितलं होतं. अंकिता सामान घेऊन घरी आली. घरी आल्यावर बघितलं तर तिचा नवरा तिची वाट बघत हॉलमध्येच बसला होता. घरात पाय ठेवताच तिच्या नवऱ्याने रागात अंकिताला विचारलं, कुणाला विचारून बाहेर गेली होतीस आणि बाहेर लपून छपून खायला पण लागले आहेस का? उद्या न सांगता सिनेमा बघायला, बाहेर फिरायला, हॉटेलमध्ये पार्टीला जायला पण सुरुवात करशील. आमच्या इज्जतीची जरा पण काळजी राहिली नाही. या घरात राहायचं असेल तर लायकीत राहायचं, नाहीतर मला तुझी लायकी आणि तुझी जागा दाखवायला जरासुद्धा वेळ लागणार नाही. हे ऐकून अंकिता तिच्या नवऱ्याला म्हणाली, मी काही माझ्या मनाने बाहेर गेले नव्हते. मला तुमच्या आईनेच घरातलं सामान आणायला पाठवलं होते आणि मग मी माझ्या मैत्रिणीसोबत दहा रुपयांचा वडापाव खाल्ला म्हणून काय कुठली मोठी चूक केली का? तुम्ही तर कोपऱ्यावरच्या पानपट्टीत पान खात सिगारेट ओढत असता, तेव्हा तुम्हाला तुमच्या घराच्या इज्जतीची जरा पण काळजी नसते. मित्रांच्या पार्टीत दारू पिऊन नाचताना घराची इज्जत आठवत नाही का तुम्हाला? सगळ्यांसमोर स्वतःच्या बायकोला मारताना तुमची इज्जत कुठे गेलेली असते? अंकिताचं एवढंच बोलणं ऐकून पुन्हा तिच्या नवऱ्याने तिला मारायला हात उचलला. पण यावेळी अंकिताने स्वतःचे रक्षण करण्यासाठी नवऱ्याचा हात पकडून खूप जोरात मुरगळला आणि म्हणाली, इथून पुढे जर मला मारण्यासाठी पुन्हा हात उचललात तर हात मोडून ठेवीन. एवढी वर्ष तुमचा अत्याचार सहन केला, मार खाल्ला, पण आता बस, खूप झालं. तुम्ही तर दिवसेंदिवस राक्षस बनत चालला आहात. आता जर माझ्यावर हात उचललात तर मी त्याचे उत्तर तर नक्कीच देणार. असं म्हणत लगेच अंकिताने पोलीस स्टेशनला फोन केला आणि नवऱ्याची आणि सासूची तक्रार केली. थोड्याच वेळात पोलीस अंकिताच्या घरी आले. पोलिसांना बघून घरातल्यांची बोलतीच बंद झाली. पोलिसांच्या समोर उमेशने आणि त्याच्या आईने पाय पकडून अंकिताची माफी मागितली आणि तक्रार मागे घ्यायला लावली. पोलीस गेल्यानंतर उमेशने अंकिताच्या माहेरी फोन केला आणि म्हणाला, तुम्ही इथे येऊन तुमच्या मुलीला घेऊन जा. आमचं जगणं नुसतं हराम करून ठेवलं आहे तिनं. कसले संस्कार दिले आहेत तुम्ही तुमच्या मुलीला? अंकिताने तिच्या नवऱ्याच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि त्यांना म्हणाली, तुम्हाला माझ्या सासरी यायची काहीच गरज नाही. तुम्ही लोकांनी त्यावेळी माझी साथ दिली नव्हती, आदर दिला नव्हता, ज्यावेळी मला तुमच्या आधाराची, तुमच्या साथीची खूप गरज होती. तुम्ही लोक तुमची इज्जत आबरू सांभाळा आणि मला माझ्या परिस्थितीवर सोडा. आता मी माझ्या होणाऱ्या अत्याचाराचा विरोध करायला शिकले आहे. आता मला कुणाच्या सहकार्याची आणि दयेची गरज नाही. असं म्हणून तिने फोन कट केला. मग तिची सासू रागात तणतणत अंकिताला म्हणाली, तू पोलिसांना बोलावून तुझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकणार आहेस का? जर तुला तुझ्या नवऱ्याचा एवढाच त्रास होत असेल तर त्याच्याकडून घटस्फोट देऊन त्याला सोडून का देत नाहीस? सासूचं बोलणं ऐकून अंकिता म्हणाली, का का देऊ मी नवऱ्याला घटस्फोट? लग्न करून हक्काने तुम्ही मला या घरात घेऊन आला आहात ना, मग माझा मानसन्मान जपणं हे तुमचं कर्तव्य आहे. माझ्या या दोन्ही मुलांचं पालनपोषणाची जबाबदारी पण तुमचीच आहे. परत जर माझ्यावर हात उचललात किंवा तसा प्रयत्न जरी केला ना तर मी पोलिसांना फोन करून तुम्हाला जेलमध्ये खडी फोडायला पाठवल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणत अंकिता तिच्या खोलीत निघून गेली. आज अंकिताचा गेलेला आत्मविश्वास परत आला होता. अंकिताने उचललेल्या या पावलामुळे तिच्या सासरचे लोक पण आता तिला घाबरून राहायला लागले होते. तिची सासू तर बडबडण्यापलीकडं दुसरं काहीच करू शकत नव्हती. आता अंकिता त्याच घरात तिच्या मुलांसोबत मानसन्मानाने आणि तिच्या मर्जीने जगत होती. हळूहळू घरातले वातावरण शांत होत गेलं. सहन करत राहिलात तर कायम सहनच करत राहावं लागेल. ज्या दिवशी चुकीच्या विरुद्ध आवाज उठवता आला समजा त्या दिवसापासून घरातला हिंसाचार, अत्याचार बंद झाला. या स्टोरीबद्दल तुमचे विचार कमेंट करून नक्की कळवा.